माझ्या नियमित कामाचा भाग म्हणून एक फाईल समोर आली. पुण्याच्याच परिसरामध्ये एक प्रचंड मोठी गृहनिर्माण योजना. या केसची सगळी एकूण सुनावणी चालू असताना संबंधित बिल्डरनी एक खूप ज्येष्ठ वकील नेमले. मला त्यांनी या फाईलचा विषय ज्या क्षणी सांगितला, मी त्याला म्हणालो की उभा राहा आणि तू जरा निघ आत्ता, आणि तू जर पुन्हा माझा किंवा प्रबोधिनीचा विद्यार्थी या नावाखाली ऑफिशियल फॉर्मल प्रोफेशनल काम घेऊन आलास ना, तर मला काहीतरी गंभीरच करायला लागेल, चल तू निघ. तर लोक माझ्या वडिलांना जाऊन भेटायचे की आमचं अमुक काम अविनाशला सांगा. ते म्हणायचे की तुमचं काम कायदेशीर आहे का? माझे वडील म्हणायचे तुमचं काम कायदेशीर असेल तर अविनाशला मी सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्ही जा, तुमचं काम होईल. तुमचं काम जर कायदेशीर नसेल तर अविनाश मी सांगितलं तरी ऐकणार नाही. हसतमुखच आले माझ्या खोलीत आणि असा विजयी मुद्रेनी त्यांनी माझ्यासमोर आणून आनंदाने ठेवला. म्हणाले, साहेब आता तरी माझ्या योजनेला मान्यता द्याल की नाही? मी ते पाहिलं, तो होता जी आर, शासन निर्णय, म्हणजे अख्ख्या कॅबिनेटचा निर्णय. पुण्यामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून नियमित स्वरूपातली पण कामं आणि हे लोकाभिमुख प्रशासनाचं स्वप्न असं सगळं मिळून आणि एक छान एकत्र एका दिलानी काम करणारी टीम, यातला सर्व आनंद आणि अंमलबजावणी करत असताना माझ्या नियमित कामाचा भाग म्हणून एक फाईल समोर आली. पुणे जिल्ह्याच्या अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याकडे जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका आणि जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायती पण असतात. खातं महसूल असल्यामुळे जमीन असते जिल्ह्यातली सुद्धा आणि पुणे शहरातली सुद्धा, आणि त्यावर बांधकाम करणे म्हणजे बिनशेती. याला गुंतागुंतीचे तऱ्हातऱ्हांचे कायदे आहेत आणि त्याचे अधिकार वेगवेगळ्या पातळीला वाटण्यात आलेत. बिनशेतीचे मुख्य प्रकार तीन: निवासी म्हणजे घरांसाठी, वाणिज्यिक म्हणजे काहीतरी बिझनेस चालू करायचा आहे, आणि औद्योगिक म्हणजे कुठली तरी इंडस्ट्री उद्योग सेटअप करायचा आहे.
तर माझ्यासमोर आलेली फाईल होती पुण्याच्याच परिसरामध्ये एक प्रचंड मोठी गृहनिर्माण योजना, आणि ती अर्थातच पुण्याच्या ज्या बिल्डरकडे, तो बिल्डर अर्थातच अत्यंत पॉवरफुल, अतिशय हसतमुख, अतिशय प्रसन्न मनाने, कायम असा सौम्य भाषेमध्ये आणि नेमकं बोलणारा, कायद्याने पण चालू म्हणणारा असा हा बिल्डर. योजना होती जवळजवळ दोन लाख चौरस मीटरवरची गृहनिर्माण योजना. त्यावेळी महाराष्ट्रात आणि देशामध्ये urban land ceiling act U L C, Marathi नाव आहे नागरी जमीन कमाल धारणा कायदा, प्रशासकीय भाषेमध्ये जे शॉर्ट फॉर्ममध्ये बोलतात लिहितात त्यामध्ये इंग्लिश असेल तर यू एल सी, मराठी असेल तर ना ज क धा, नागरी जमीन कमाल धारणा कायदा, ना ज क धा. आम्ही गमतीतही म्हणायचो की हे तबल्याचे बोल वाटतात. तर त्यावेळी हा कायदा लागू होता. खरं म्हणजे मूळच्या नीट अभ्यासांती वैयक्तिक पातळीला माझं मत की तो एकोणीसशे शहात्तरमध्ये आणताना संपत्तीचं समतापूर्ण वाटप असं समाजवादी सूत्र मनात ठेवून जरी आणला गेला असला, याला समकक्ष आहे ग्रामीण भागात शेतीचा सुद्धा कृषीविषयक कमाल जमीन धारणा कायदा आहे. तसा एकोणीसशे शहात्तरमध्ये नागरी क्षेत्रांना आणण्यात आला. नागरी क्षेत्रांची वाटणी महापालिका क्षेत्र, नगरपालिका क्षेत्र आणि मग छोटी गावं, आणि त्यानुसार महानगर किंवा म्हणजे शहरी क्षेत्रामध्ये जर तुमच्याकडे त्याचं ठरलं होतं पाचशे मीटर चौरस मीटर, एक हजार चौरस मीटर, दोन हजार चौरस मीटर, तर तुमच्याकडे जर त्यापेक्षा जास्ती जमीन जर शहरी भागात असेल तर हा कायदा म्हणतो की तुम्ही ती जी जास्तीची जमीन आहे तर तुम्हाला परवानगी आहे की स्वतःकडे कोणती ठेवून घ्यायची स्वतःसाठी, पण जी जास्तीची आहे तिला दोन पर्याय होते की एक तुम्ही ती सरकारकडे तरी द्या, आणि मग या कायद्यामध्ये उद्देशपत्रिकेमध्ये मांडण्यात आलेलं होतं की गरीब वर्गासाठी गृहनिर्माण, यासाठी ही जी शहरी क्षेत्रातले मोठे जमीनदार त्यांच्याकडनं जी जमीन सरकार जमावेल त्यावर गरीब वर्गासाठी गृहनिर्माण योजना, असं त्यामागचं समाजवादी सूत्र होतं.
आत्ता मी त्याच्या खोलात जात नाही, पण अनेक कारणांसाठी अभ्यासांती माझं मत बनलं होतं की कायद्याचा उद्देश काही एक असला तरी त्याचे प्रत्यक्ष परिणाम उलटेच होत आहेत. उलट यू एल सीमुळे अचानक शहरी भागातली फार मोठ्या प्रमाणावर जमीन खुल्या बाजारातून काढूनच घेतली गेली. त्यातून तयार झाला शहरी क्षेत्रामध्ये जमिनीचा तुटवडा. आणि मग अर्थशास्त्रातलं जे मागणी पुरवठ्याचा सिद्धांत आहे त्याच्यामध्ये शहरी क्षेत्रामध्ये जमिनीची मागणी तर अखंड गुणित श्रेणीने वाढतेच आहे, पण आता यू एल सीमुळे उलट तो पुरवठा कमी झाला, मग त्याचे परिणाम जमिनींचे भाव कडाडले इत्यादी. पण हा माझा अभ्यास. तिथे अधिकारी म्हणून काम करताना माझं अर्थातच काम आहे असलेल्या कायद्यानुसार आपलं काम चोख करायचं आहे, आणि जर त्या कायद्याविषयी काही म्हणायचं असलं तर ते शासन व्यवस्थेच्या अंतर्गत योग्य पद्धतीने, अभ्यासपूर्ण पद्धतीने वरिष्ठांपाशी आणि शासनापाशी कसं सांगायचं याच्या पद्धती आहेत, आणि ते माझ्या परीने मी ते करत होतो. पण माझ्यासमोर आता ही जी काही फाईल आली आहे तर असलेल्या कायद्यानुसार मला काम करायचं आहे. मग आता या सुमारे दोन लाख चौरस मीटरच्या या योजनेमध्ये यू एल सी लागू होता, आणि मग कायदा म्हणतो की पहिल्यांदा तुम्ही त्या जमिनीच्या पंधरा टक्के यू एल सी खाली शासनाला दिली पाहिजे, आणि ती देऊन झाल्यावर जो उरेल त्यावर जे योजना प्लॅन लेआउट तयार करायचा त्यामध्ये पंधरा टक्के खुली जागा ओपन स्पेस आणि दहा टक्के रोड्स आणि ॲमेनिटीज, म्हणजे एकूण ती मोठी जे एक दोन लाख चौरस मीटर म्हणजे जवळजवळ एक गावच उभं करणं झालं ना, तर त्याच्यामध्ये जे रस्ते लागणार, क्लब हाऊस किंवा कम्युनिटी सभागृह म्हणजे त्याला ॲमेनिटीज असं नाव आहे, तर त्याला दहा टक्के असं कायदा म्हणतो. आता यू एल सीच्या अंमलबजावणीला एक वेगळा I A एसचाच अधिकारी असतो, त्याही पदाचं नाव अतिरिक्त जिल्हाधिकारीच असायचं, पण ते मला वरिष्ठ होते. आणि पहिल्यांदा या संबंधित बिल्डरनी अतिरिक्त जिल्हाधिकारी यू एल सी यांच्याकडे फाईल दाखल करताना भूमिका घेतली होती की मी शासनाला जी पंधरा टक्के जमीन द्यायची तर तुम्ही असं समजून चला की या योजनेमध्ये जी पंधरा टक्के ओपन स्पेस ठेवायची ती म्हणजेच ही शासनाला देण्याची असं समजून तुम्ही मला मान्यता द्या. हे जे कोणी अतिरिक्त जिल्हाधिकारी यू एल सी होते त्यांनी तो मुद्दा मान्य करून ती फाईल पुढे त्याची पुढची प्रक्रिया मध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे महसूल आणि आता उरलेला बिनशेती आणि त्याला परवानगीचा विषय. फाईलचा अभ्यास करताना माझ्या मनात प्रश्न आला की बिनशेतीखाली परवानगी देताना पंधरा टक्के खुली जागा ठेवायची, ते माझं अधिकार क्षेत्र आहे. तर माझं म्हणजे वैयक्तिक नाही, अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे आणि अतिरिक्त जिल्हाधिकारी यू एल सी जे पद समकक्ष, पण ते जे वैयक्तिक अधिकारी ते मला वरिष्ठ होते. त्यांचं काम आहे ती पंधरा टक्के यू एल सी खालची जमीन घ्या. पण त्यांनी ह्याला मान्यता दिली होती की ती जी पंधरा टक्के ती म्हणजेच या बिनशेती परवानगी खालची जी पंधरा टक्के खुली जागा. म्हणून मी तो मुद्दा उपस्थित केला की हे असं कसं काय करता येईल. त्या दृष्टीने त्या बिल्डरशी माझी चर्चा झाली आणि तशीच फाईल अडवली मी. त्याचा अर्थ झाला की मी फाईल अडवली. मग एकेवेळी मला I A एसमध्ये हे मला वरिष्ठ पण पदाच्या दृष्टीने समकक्ष अतिशय सुसंस्कृत अधिकारी, त्यांनी अत्यंत गोडी प्रेमानेच माझ्याशी बोलले, वरिष्ठ होते त्यामुळे मला अविनाश ए असं ते मला म्हणाले की अविनाश तू ती कशासाठी फाईल अडवलीस? म्हणलं सर आधी पंधरा टक्के यू एल सीला ती अर्पण केली पाहिजे, उरलेल्यातनं पंधरा टक्के खुली जागा आणि दहा टक्के रोड्स आणि अम्युनिटीज. तर ते म्हणाले की तो विषय माझा आहे. मला बोलता बोलता आणि नीटच असं काही भांडण झालं किंवा असं अजिबातच नाहीये, ते मला म्हणाले अविनाश तू माझ्या अधिकार क्षेत्रावर अतिक्रमण करतोयस. मग मीही तितक्याच सौम्यपणे, मला वाटतं की नम्रपणे त्यांना लक्षात आणून दिलं की सर वस्तुस्थिती उलटी आहे. खरं म्हणजे तुम्ही जेव्हा मान्य केलं की यू एल सी खालची पंधरा टक्के म्हणजेच या योजनेतली खुली ठेवण्याची पंधरा टक्के, त्यावेळेला तुम्ही माझ्या कार्यक्षेत्रावर अतिक्रमण केलंय. ते काही बोलले नाही आणि कधीही नंतर काही त्यांनी त्याचा काही इश्यू केला किंवा आमचे पुढे सर्व काळ संबंध एकदम छान असे गोडी गुलाबीचे मैत्रीपूर्णच राहिले. पण मग या केसची सगळी एकूण सुनावणी चालू असताना संबंधित बिल्डरनी एक खूप ज्येष्ठ वकील नेमले. ते अर्थातच दीर्घकाळची त्यांची वकिली प्रॅक्टिस, ती या क्षेत्रामध्ये स्पेशालिस्ट आणि तसं नाव मोठं, ते अनेक वेगवेगळ्या पदांवर आणि सामाजिक कार्यात पण नाव होतं. नेमकेपणाने कमी शब्दात सांगायचं तर पॉवरफुल वकील होते. तर सगळी केस माझ्यासमोर मांडायला त्यांनी वकील नेमला. एके दिवशी माझ्या कार्यालयात काम करत बसलेलो असताना मला माझ्या सचिवांनी चिठ्ठी दिली की एक विद्यार्थी तुम्हाला भेटायला आलाय. मी I A S व्हायच्या आधी मी सुद्धा विद्यार्थी पुण्यातल्या ज्ञान प्रबोधिनीचा, ती वर्ष एकोणीसशे एकोणसत्तर ते पंच्याहत्तर, आणि पुढे अर्थातच मी I A S होईपर्यंत म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी अकरा वर्ष मी ज्ञानप्रबोधिनीचाच पूर्ण वेळचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. त्या वर्षांमध्ये मला शिकवण्याची पण संधी देण्यात आली होती आणि अगदी कमी वयात शिकवायला सुरुवात झाल्यामुळे मी पण पहिल्यांदा मुलांना आग्रह धरला होता की मला उगाच सर वगैरे म्हणत बसू नका, फर्स्ट नेम. आणि माझ्या मनातलं बंगालबद्दलचं आकर्षण, त्यापायी मी दा असं माझ्या नावाला जोडून, दा म्हणजे अविनाशचं अविदा, तर मीच मुलांना विद्यार्थ्यांना शिकवलं होतं की मला काय आहो जाहो आणि सर वगैरे म्हणत बसू नका, तुमचा मी मित्रच आहे आणि अविदा. तर ते प्रेमाने प्रबोधिनीमध्ये मला अविदा म्हणायचे. तर ते मला माझ्या सचिवांनी चिठ्ठी दिली होती की प्रबोधिनीचा एक विद्यार्थी आलाय. आता माझ्या मनात प्रेमच, त्यामुळे आनंदाने मी म्हणलो की बोलो, आणि एकीकडे माझं माझं काम चालू होतं. हा जो कोणी विद्यार्थी आला खूप प्रेमाने बोलत होता, मला म्हटलं छान वाटलं तुम्हाला, तुम्हाला वगैरे, तुला अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याच्या खुर्चीत बसताना पण बाहेर खूप नाव आहे, एक प्रकारचा धाक आहे, असं तो सगळं बोलत होता. आणि माझं एकीकडे काम चालू होतं आणि मी त्याला विचारलं पण चहा कॉफी सरबत काय आवडेल. बोलता बोलता त्यांनी सहज हा या स्कीमचा विषय काढला. तो काढल्या क्षणाचं माझं एकीकडे काहीतरी काम चालून गप्पा चालू होते, त्यांनी या स्कीमचा विषय काढला. मी असं पेन खाली ठेवून त्याला विचारलं काय रे आणि तुझा या स्कीमशी काय आहे ने नेमकं? तेव्हा त्यांनी सांगितलं की या स्कीममध्ये त्या बिल्डरनी जे एक वकील दिले होते केस मांडायला, तर हा लॉचं शिक्षण पूर्ण करून त्यांच्या हाताखाली ज्युनियर म्हणून काम करत होता आणि त्यांनी हळूच त्या वकिलांनी माझ्याकडे की प्रबोधिनीचा विद्यार्थी याच्याशी बोलायला पाठवा, म्हणजे हा सॉफ्ट होईल आणि कदाचित त्यापायी फाईल क्लिअर करेल. मला त्यांनी या फाईलचा विषय ज्या क्षणी सांगितला मी त्याला म्हणालो की उभा राहा आणि तू जरा निघ आत्ता, आणि तू जर पुन्हा माझा किंवा प्रबोधिनीचा विद्यार्थी या नावाखाली ऑफिशियल फॉर्मल प्रोफेशनल काम घेऊन आलास ना तर मला काहीतरी गंभीरच करायला लागेल, चल तू निघ. तसं आहे ना, आपला एकूणच देश, समाज आणि वेगवेगळे प्रोफेशनल्स जुगाड नावाच्या प्रकारात पण आपण दुनियेचे बाप आहोत राव, की लोक कामं करून आणायला काय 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 शोधून काढतील. पुण्यामध्ये जेव्हा मला पदस्थापना मिळाली तर आमचं घरच पुण्यात. आधी माझे वडील पण आधी सरकारी कर्मचारीच होते, निवृत्तीनंतरचं त्यांचं त्यांचं मुख्यतः खूप समर्पित योगसाधना करत ते जीवन जगत होते. तर लोक माझ्या वडिलांना जाऊन भेटायचे.
की आमचं अमुक काम अविनाशला सांगा. माझ्या वडिलांनी धोरण स्वीकारलं होतं, ते अशा लोकांना दोन गोष्टी सांगायचे. ते म्हणायचे की तुम्हाला मी दोन मुद्दे सांगतो. पहिला मुद्दा, अविनाश माझा ऐकत नाही. ते म्हणायचे त्यांनी लहानपणापासून कधी माझं ऐकलंच नाहीये. आमच्या घरामधली कथा सांगितली जाते की एक होते कोणीतरी जाणकार माझ्या अगदी जन्मानंतरच्या काळात, त्यांनी म्हणे आमच्या घरात आणि आईवडिलांना सांगितलं होतं की तुम्ही या मुलाला कधीही कुठली गोष्ट कर किंवा नको करू असं तुम्ही त्याच्यावर सक्ती करू नका. तुम्ही त्याला त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याला जगू दे किंवा काम कर, तुम्ही सक्ती करायला गेलात तर बंडखोरीने काहीतरी उलटच करून बसेल, तर तुम्ही त्याला त्याच्या त्याच्या ह्यानी करू द्या. तसं माझ्या आईवडिलांनी अख्ख्या आयुष्यभर लहानपणापासून खरंच तसं मानूनही माझ्याशी त्यांनी मला वाढवलं होतं. आणि मी तिसरा मुलगा घरातला, ते एक त्यामागचे या भावनेने की हा जणू देशाला आपण केलाय अर्पण. ही जी सगळी कार्यकर्ता म्हणून काम करण्याची वर्ष आई वडिलांच्या मनात काळजी असायची की या मुलाचं कसं होणार, पण खरंच आहे की ते कधीही मला अविनाश तू अमुक कर किंवा अविनाश तू अमुक नको करू असे नाही येत आलेले. एक मला माझ्या पद्धतीने जगत वाढत आणि तरी घरातले आपोआप अत्यंत पवित्र संस्कार कोणी शब्दामध्ये न सांगता मनात उतरत गेले. माझे वडील सांगायचे लोकांना जर फिल्डिंग लावायला आले, त्याला प्रशासनातला शब्द फिल्डिंग लावणे, की जर अविनाशला सांगा ना, तर माझे वडील दोन गोष्टी सांगायचे. पहिली गोष्ट, अविनाश माझा ऐकत नाही, त्यांनी कधीच ऐकलेलं नाहीये, तो काय ते त्याच्या त्याच्या बुद्धीने करतो. पण ते दुसरी गोष्ट सांगायचे, ते म्हणायचे की तुमचं काम कायदेशीर आहे का? माझे वडील म्हणायचे तुमचं काम कायदेशीर असेल तर अविनाशला मी सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्ही जा, तुमचं काम होईल. तुमचं काम जर कायदेशीर नसेल तर अविनाश मी सांगितलं तरी ऐकणार नाही. असा वडिलांनी सुद्धा घडवलेला अविनाश, आई वडिलांनी घडवलेला आणि त्यामधला विश्वास, असं लोक जुगाड शोधून, त्यामुळे हा वकिलांनी माझ्याकडे पाठवलेला त्यांच्या हाताखालचा ज्युनियर. पहिल्यांदा मला वाटतंय की प्रबोधिनीचा विद्यार्थी, मी त्याला शिकवलंय प्रेमाने, हळूच मग हा विषय काढायचा. तर मी आग्रह धरला की आधी पंधरा टक्के यू एल सी खालची सरेंडर म्हणतात त्याला, शासन जमा करा, त्यानंतरच्या उरलेल्यावर मी पंधरा टक्के ओपन स्पेस खुली जागा, दहा टक्के रोड्स अम्युनिटीज असं ठेवून वेळेच्या मुदतीत तुम्हाला परवानगी देतो. माझ्यासमोर लीगल मुद्दे मांडायला हे जे वरिष्ठ वकील खूप पॉवरफुल, तर त्यांनी एकदा माझ्यासमोर सगळे आर्ग्युमेंट्स करता करता हळूच म्हणाले की जरा खरं म्हणजे तुम्हीच केलेलं बरं, नाही तर मला विश्वनाथला सांगायला लागेल. हे पण प्रशासन चालवतानाची एक आणखी जुगाड आहे. माझे वरिष्ठ म्हणजे पुण्याचे विभागीय आयुक्त, की जे आधी माझ्या प्रशिक्षण काळात पहिले दोन तीन महिने पुण्याचे कलेक्टर पण होते, असे व्ही पा राणे सर. त्यांचं पहिलं नाव विश्वनाथ आहे. पदोन्नतीनंतर तेच झाले होते पुण्याचे विभागीय आयुक्त. माझे त्यांचे ऋणानुबंध कायम छान, कायमच एकदम घर घरगुती म्हणावे तितके छान ऋणानुबंध. आणि व्यक्ती म्हणून सुद्धा वरिष्ठ अतिशय प्रगल्भ, वागायला अत्यंत सौम्य पण कामाला चोख. तर मला हे पुण्याचे अत्यंत पॉवरफुल वकील समोर बसून म्हणतायत की ती जी तुमच्याकडे फाईल आहे तुम्हीच केलेली बरी, नाही तर मला विश्वनाथला सांगायला लागेल. हे एक नेम ड्रॉपिंग म्हणतात त्याला, की तुमच्यावर असं सौम्य हळूच म्हटलं तर मागल्या दाराने पण दबाव आणायला हा प्रकार असतो, विश्वनाथला सांगायला लागेल. मी पण हसलो. मी त्यांना म्हणालो, तुम्ही विश्वनाथला सांगा नाही तर भगवंताला सांगा. माझ्या वडिलांचं नाव आहे भगवंत. तर मी त्यांना म्हणालो, तुम्ही विश्वनाथला सांगा, भगवंताला सांगा, शरदला सांगा, विलासला सांगा, मी माझं काम करतोय आणि तुम्ही नागरिक आणि या नात्याने कायद्यातले अधिकार आहेत, तेव्हा तुम्हाला पटलं नाही तर माझ्या निर्णयावर तुम्ही अपिलात जाऊ शकता आणि मी तुमच्या त्या अधिकाराचा सन्मान करतो. आणि अर्थातच मी फाईलवरचा निर्णय की पंधरा टक्के आधी यू एल सीला सरेंडर, मग प्लॅन सादर केल्यावर उरलेल्या पंधरा टक्के खुली जागा, दहा टक्के रोड्स अम्युनिटीज तर मान्यता मिळेल, अन्यथा फाईल नाकारली. ते माझ्या विरुद्ध अपिलात गेले. ते विभागीय आयुक्तांकडेच जातं, विश्वनाथकडे, विभागीय आयुक्तांकडेच जातं. फार त्यांना विश्वास की तिथे आपल्या बाजूने निकाल लागणार आहे. तर मी राणे सरांना भेटलो आणि एवढं सांगितलं की सर, या केसवरच्या सुनावणीवर मला संधी दिल्याशिवाय निकाल करू नये अशी एक विनंती. आणि स राणे सरांनी अर्थातच ती मान्यच केली. तर मी पाहिलं की त्यांच्यासमोर अपील सुनावणीची तारीख आली की हे वकील येऊन पुढची तारीख मागायचे, पुढची तारीख. मी पोचायचो की मला सांगायचं आहे काही, वरिष्ठ कोर्टाचं काम आहे, खालच्या कोर्टाची फाईल मागून घ्या, ती होती तरी माझं की मला मांडायचं आहे याच्यात काही. आणि राणे सर मला अर्थातच तारीख सांगून बोलवून घ्यायचे की पुढची तारीख, पुढची तारीख करत करत एक वेळ आली की I A S अधिकाऱ्याचं सेवा अंतर्गत प्रशिक्षण असतं पुढच्या पदोन्नत्यांसाठी आणि त्यामध्ये काही विशेष जबाबदाऱ्या स्वीकारण्यासाठी. I A एसमध्ये माझी इच्छा होती की आपल्याला फायनान्स, वित्त या विषयामध्ये स्पेशलाइज करता यावं, ते हवं असतं सगळ्या I A S अधिकाऱ्यांना. त्यासाठीची मला निवड आणि परवानगी मिळाली होती आणि त्यानुसारचं माझं एक सेवांतर्गत प्रशिक्षण होतं की ज्या काळामध्ये मी तीन आठवडे पुण्याबाहेर होतो. प्रशासकीय संकेतानुसार मुदत जर दोन आठवड्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही कार्यभार कोणावर तरी सोपवायचा होता. या ठिकाणी मी तो पुण्याचे जे कलेक्टर आहेत त्यांच्यावरच सोपवायचा होता. मला एक अंदाज होता की हे जे मी अनुपस्थित असण्याचे तीन आठवडे, तर हे घडवून आणणार की त्या काळामध्ये माझे वरिष्ठ आयुक्त म्हणजे राणेसाहेबांसमोर सुनावणी करून काहीतरी आपल्या बाजूने निकाल होतोय का असा ते प्रयत्न करणार. म्हणून मी राणेसाहेबांनाही भेटून सांगितलं की सर, असे असे तीन आठवडे मी प्रशिक्षणासाठी जातोय, या केसच्या बाबतीत माझी विनंती आहे की कृपया माझ्या अनुपस्थितीमध्ये निकाल केला जाऊ नये. आणि राणे सरांनी सुद्धा अर्थातच तो मान्य केला. यथावकाश राणे सरांनी मी दिलेला निर्णय कायम केला, म्हणतात कन्फर्म की नाही, मान्यता नाही देता येणार आहे. मग उरतं आता जायचं शासनाकडे, त्यानुसार हे गेले. बिल्डर पॉवरफुल, त्यांचं प्रतिनिधित्व करणारे वकील पॉवरफुल आणि सगळ्यांशी त्यांचे कॉन्टॅक्ट फर्स्ट नेम टर्म्सवरचे. काय मला मान्य आहे, प्रशासनाची काम करण्याची एक व्यवस्था आहे, माझ्या पातळीचं मी काम करतोय, तुम्ही नागरिक आहात, तुमचे अधिकार आहेत, त्यानुसार गेले ते शासनाकडे. आणि काही काळाने एक दिवशी मी ऑफिसात काम करत असताना हे जे प्रसन्न चेहऱ्याने वावरणारा हा बिल्डर माणूस छान हा, हसतमुखच आले माझ्या खोलीत आणि असा विजयी मुद्रेने त्यांनी माझ्यासमोर एक कागद ठेवला, आनंदाने ठेवलं, विजयी म्हणून. म्हणजे त्यांच्या वागण्यामध्ये एक शालीनता होती हा, कुठे असा उगाचचा काही ढुड्डाचार्यपणा किंवा असं ॲरोगन्स किंवा जसं काही दुर्दैवाने दुसरे काही बिल्डर वागले होते तसं नव्हतं. त्यांनी माझ्यासमोर आणून आनंदाने ठेवला, म्हणाले साहेब आता तरी माझ्या योजनेला मान्यता द्याल की नाही. मी ते पाहिलं, तो होता जी आर, शासन निर्णय, म्हणजे अख्ख्या कॅबिनेटचा निर्णय, अख्ख्या कॅबिनेटनी बसून. आणि म्हणजे त्यावेळचं जे काही कॅबिनेट असेल त्यांच्या त्या कॅबिनेट समोर ही फाईल जाऊन अंतिमतः त्यांनी अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे यांना ही अमुक अमुक ठिकाणची अमुक अमुक सर्वे गट नंबर ही जमीन याविषयी पुढील प्रमाणे आदेश करण्यात येत आहे. आणि नीट त्या जी आरमध्ये मांडलं होतं की ही एकूण जमीन एवढी, यू एल सी खाली पंधरा टक्के ओपन स्पेस ठेवायची असते ती एवढी, बिनशेतीची देताना पंधरा टक्के खुली जागा एवढी. तर आता शासन पुणे अतिरिक्त जिल्हाधिकारी आदेश देत आहे की ती यू एल सीची पंधरा टक्के खुली जागा मानली जाऊन त्या पूर्ण जमिनीचं खाली गणित मांडलं होतं की एकूण जमीन एवढी, यू एल सी खालची पंधरा टक्के म्हणजे एवढी आणि खुली म्हणजे एवढी, तर ती हीच मानली जाऊन एवढ्या एवढ्या जमिनीला अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याने बिनशेती परवानगी द्यावा असा शासन आदेश देत आहे, असा अख्ख्या कॅबिनेटचा निर्णय त्याने आणून तो माझ्यासमोर दिला आनंदाने. तर मी तो पाहिला आणि त्याने सांगितलं की ठीक आहे ठेवा, मला या विषयाचा थोडा अभ्यास करू दे. अर्थातच केला अभ्यास मी. यू एल सी अखिल भारतीय कायदा आहे, तो लक्षात घेता मग मी हा जी आर सोबत जोडून एक शासनाला पुन्हा रेफरन्स केला, म्हणतात त्याला प्रशासनाच्या भाषेत, की रेफरन्स केला वरिष्ठांना की हा असा असा मला आदेश देण्यात आलाय, पण यू एल सी आहे अखिल भारतीय कायदा, अखिल भारतीय कायद्यातली जी तरतूद आहे ती बायपास, हा ती बदलून बा बाजूला ठेवून अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याला आदेश देण्याचे अधिकार राज्य शासनाला आहेत का, तर मला ह्याचा कृपया मला याविषयी मार्गदर्शन व्हावे असा तो संदर्भ असतो. मला कधीही त्यानंतर उत्तरही आलं नाही. काही काळ गेला आणि हे बिल्डर मला येऊन म्हणाले की मग आता काय करू. मी त्यांना सांगितलं की अहो माझी भूमिका यू एल सी खालचे पंधरा टक्के रीतसर सरेंडर करून तिचा जो त्या कायद्याचा जो कायद्यातच म्हटलेला उद्देश आहे सरनाम्यात, उद्देश पत्रिकेत, की गरिबांसाठी गृहनिर्माण, आणि मग बिनशेती परवानगी देतानाचं जे काही शास्त्र आहे त्यात पंधरा टक्के खुली जागा ती एकूण हवामान, निसर्ग, पर्यावरण, मुलांना आणि नागरिकांना खेळायला, वॉक घ्यायला वगैरे म्हणून ती खुली जागा. तर यू एल सी खालच्या जमिनीचा हेतू त्यावर गृहनिर्माण योजना व्हाव्यात असा आहे. तेव्हा माझं तुमचं काही वैयक्तिक नाही आहे आणि यातही माझं काही वैयक्तिक नाही आहे. तुम्ही ती सरेंडर करा यू एल सी खाली, उरलेली मी तुम्हाला चोवीस तासाच्यात मान्यता देतो. त्यांनी त्यानुसार यू एल सीला पंधरा टक्के खाली सरेंडर केली आणि मग मला सादर केल्यापासूनच्या चोवीस तासापेक्षाच्या खरंच कमी वेळात मी त्यांच्या उरलेल्या योजनेलाही बिनशेतीची मान्यता दिली. आणि ह्या काम करण्यामधून काही हे जे यू एल सीचे वरिष्ठ, माझे त्यावेळचे अतिरिक्त आयुक्त आणि हा स्वतः बिल्डर, काही कोणाशी नंतर काही वैयक्तिक पातळीचे संबंध बिघडले, उलटच आहे की ते छानच होते. हे जे वरिष्ठ पॉवरफुल वकील ह्यांनी मात्र वकील त्यांनी मात्र माझ्याशी तसा उभ्या आयुष्यासाठीचा उभा दावा धरला. पण आता आहे हे आयुष्य असं आहे, आपलं काम आहे, आपल्याला आनंदाने आपलं कर्तव्य करत राहायचंय.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.